हॅलो नमस्कार, कशा आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेची चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करते. तर ताईंनो, सकाळचा टायमिंग आहे, नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर इकडे पोर्च धुवायचं काम चालू आहे. पोर्च धुण्यासाठी पाणी घेते नळाचं. इकडं जे नळ केलेलं आहे कपडे धुण्यासाठी, तर त्या नळाचं पाणी घेत असते पोर्च धुवायला. आणि काय होतं, वरूनच घरातनं आणत नाही, बाहेरच्या बाहेरच पाणी घेते इकडूनच आणि मस्त असा पोर्च धुवून घेते. तर काय झालेलं आहे, खूप रात्री पाऊस पडला होता आणि रात्री पाऊस पडला की पोर्च खूप घाण होतो, म्हणजे कुत्र्यांचे पाय वगैरे उठतात आणि दिवसभर पण आलेले गेलेल्यांचे पाय जे आहेत ते उठलेले असतात. आपल्या आपण मी तर कुठं जात नाही, पण चपल्याचे वगैरे पाय उठलेले असतात. तर पोर्च वगैरे सगळा स्वच्छ धुवून घेते आणि रोज आंघोळीच्या अगोदर धुत असते. आज आंघोळ केल्यानंतर पोर्च वगैरे धुवून घेतला. इथे तुळशीपाशी पण खूप सारं घाण झालेलं असतं, तर तिथंसुद्धा स्वच्छ असं करून घेतलं. तर काय होतं, आंघोळीच्या अगोदर ही कामं सगळी केली की अंग जरी ओलं झालं तर लगेच आंघोळ करायला करायची असते, त्याच्यामुळे काय वाटत नाही. पण आंघोळ झाल्यानंतर केलं की अंग अख्खं ओलं होतं, त्यानंतर परत कपडे बदलावे लागतात, तर असं होतं. तर आज काय झालेलं होतं, पाय खूप दुखत आहे, पायाला बेंड झालेला आहे, त्याच्यामुळे पाय खूप दुखतोय. त्याच्यामुळे सकाळी दार झाडूनच घेतलं, फक्त कंटाळा केला आंघोळीच्या आधी हे करायचा. म्हटलं जरा गरम पाणी पायावरती पडल्यावर पाय थोडासा शेकून निघेल आणि जरा दुखायचं कमी येईल, त्यानंतर मग हे धुवून वगैरे घेऊयात. तर असं केलं. त्याच्यामुळे मग मी नंतर धुतलं, आंघोळ झाल्यानंतर पहिली आंघोळ वगैरे झाली केली, चहा वगैरे पिले आणि त्यानंतर धुवून घेतलं. तर काय होतं, ते दुखतं त्याच्यामुळे पाण्यात पाय घालायला पण नको वाटायला लागले आणि असं वाटतं की पाण्याने आणखीन जास्त काय होईल का काय. पण शेवटी घरातली सगळी कामं जी आहेत ती करावीच लागतात, त्याला पर्याय नाही, नो ऑप्शन आहे.
तर इकडे तुळशीलासुद्धा बघा पावसाने हे झालेलं असतं माती पडून, तर तुळससुद्धा स्वच्छ अशी धुवून घेतली. रोज काय धुत नाही तुळस, कधीतरी धुत असते, पण पाणी दारामध्ये सडा वगैरे सगळीकडं मारून झालेला आहे. तर इकडचं झाल्यानंतर लगेच दुकानापुढचं सुद्धा स्वच्छ साफ करून घेतलं, कारण दुकानापुढचं सुद्धा स्वच्छ जे आहे ते रोजच्या रोज दोन टाईम करत असते मी. तर दुकानाचा सुद्धा उंबरा वगैरे सगळा स्वच्छ करून घेतला, कारण चिखलाचे पाय वगैरे उठलेले असतात. तर असं सगळं बाहेरचं सकाळचं छान स्वच्छ केलं की घरात बघा खूप छान वाटतं, पॉझिटिव्ह वाटतं. दार स्वच्छ तर घर स्वच्छ. म्हणतात ना, दा घराच्या अगोदर अंगण बघितलं जातं. अंगण जर स्वच्छ असेल, साफसुथरं असेल तर खरंच येणारे जाणारे लोकंसुद्धा म्हणतात अंगणच एवढं स्वच्छ आहे तर घर किती छान आणि टापटीप असेल. तर असं असतं, दारावरूनच आपल्या घराची जी आहे ती रचना हे केली जाते. तर इकडे सगळं स्वच्छ केलं, तिकडे झाडं लावलेली आहेत, त्या झाडांनासुद्धा छान असं पाणी घालून घेत असते रोज. काय होतं, थोडं थोडं पाणी, पाऊस जर आहे पडलेला पण नवीन लावलेली झाडं आहेत त्यांना पाणी घालणं खूप गरजेचं आहे. जोपर्यंत त्यांच्या मुळा चिटकत नाहीत तोपर्यंत ती झाडं जी आहेत ती अशी ही होतात, आणि एकदा मुळा त्याच्या रुजल्या की बरोबर मग ती झाडं चिटकली जातात. म्हणून तिथं रोज पाणी घालत असते आणि तिथं खूप झाडं लावलेत मी. आता ती झाडं मोठी झाली की खूप छान दिसेल. आणि आजूबाजूला एवढं गवत आहे ताईंनो, एवढं मोठं गवत आहे आणि वारळंसुद्धा खूप आहेत. त्याच्यामुळे एक छोटंसं सापाचं पिल्लू जे आहे ते आज आपल्या इथं निघलेलं होतं. तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवेल सुद्धा, किती वळवळ करत होतं ते, मला अक्षरशः भीती पण वाटते. आणि आपण महादेवाची एवढी रोज सेवा करतो त्याच्यामुळे सुद्धा निघलं असेल असं वाटतं कदाचित. तर इकडे बघू शकताय, ही जी आहे क्लिप ती रात्रीची आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी पाय आणखीन सुजला आणि पायावरती सूज बघा तुम्ही किती आहे, आणि ते छोटंसं दिसतंय, त्याने आता खूप मोठं रौद्र रूप घेतलेलं आहे, ते खूप मोठं झालेलं आहे. रोज तुम्हाला मी दाखवेलच व्हिडिओमध्ये, जोपर्यंत ते फुटत नाही तोपर्यंत मी तुम्हाला दाखवेन. तर ताईंनो पोर्च धुत होते, पोर्च धुत असतानाच ही इकडे येऊन उभा राहिली. पोर्च धुवून झाला की लगेच तिची पूजा वगैरे करून तिला चपाती खाऊ घातली. आणि रोज मी हिची पूजा करते ना, हीच माझी झाडं रोज आहे ती काढ खाऊन टाकते. आंब्याची झाडं तर सगळी हिनेच खाल्ली, इतका वैताग यायला लागला आहे की बास. हिची रोज पूजा करते हिना, असं कशाला करावं असं मला वाटतं, पण तिला मारूही शकत नाही मी.
चल ये पुढे, ये चल पुढे, ये ये पुढे चल. आता कसं ये पुढे चल, ये चल. ये लांब उभा राहिली. चल. ये.
गाईची पूजा झाल्यानंतर अंग ओलं झालं होतं, सगळं अंग ओलं झाल्यामुळं साडी वगैरे घालून घेतली. आणि पावसाळ्याच्या दिवसात तर अंग ओलं झालं की लई थंडी वाजून येते, त्याच्यामुळे मग साडी घातली आणि त्यानंतर पूजा करून घेतली, देवाची पूजा. तर बघू शकता इकडे छान अशी पूजा करून घेतलेली आहे. आणि मी तुम्हाला जसं की सांगितल्याप्रमाणे रोज आपण महादेवाची पूजा करतो, त्याच्यामुळे आपल्याला आजूबाजूला आपल्या आजूबाजूला साप हे आपल्याला दिसणार निघणार, एवढंच की त्यांच्यापासून थोडंसं सावध राहायचं. ते आपल्याला भीत असतात आणि आपण त्यांना भीत असतो, असं असतं. ते त्यांच्या जीवाची काळजी करतात तसं आपण आपल्या जीवाची काळजी करतो. तर असं ते काही करत नाहीत आपल्याला, काहीच नसतं, पण आपण रोज सेवा करतो. मला तर वाटतं कदाचित त्याच्यामुळेच निघला असेल. आणि छोटंसं पिल्लू होतं, अगदी एक दोन दिवसाचा असेल किंवा त्याच दिवसाचा असू शकतं. ते खूप छोटं होतं, पण ते म्हणतात पंचवीस दिवसानंतर त्याच्यामध्ये ते विष हे आहे ना, त्याची हे येत असते. पंचवीस दिवस म्हणजे सापाचं पिल्लू पंचवीस दिवसाचं झालं की ते चावायला तयार होतं आणि ते चावलं की आपल्याला त्याचं विष हे होतं असं म्हटलं जातं. तर आज बेलाचं पान काही नाही ताईंनो, कारण अजून तर काका आलेले नाहीत बेल बेलपान घेऊन. तर हा टायमिंग आहे सकाळचा खूप लवकरचा, त्याच्यामुळे नंतर जरी आले तर मग मी वाहत असते, पण कधी असं होत नव्हतं. आज जरा लेट झालेला आहे त्यांना, म्हातारे आहेत, तब्येत वगैरे खराब होऊ शकते. तर लगेच देवपूजा वगैरे करून झाल्यानंतर लगेच आले मी तुळशीची पूजा करण्यासाठी. तर आत्ताच तर मी पोर्च वगैरे सगळा धुवून घेतला होता. त्यानंतर फक्त मी काय केलं, पोर्च धुवून झाल्यानंतर फक्त स्वयंपाकच करून घेतला आणि देवपूजा करून घेतली. त्यानंतर लगेच कुठून हे सापाचं पिल्लू येऊन उंबऱ्यात थांबलं काय माहिती. आणि म्हटलं आत्ताच तर स्वच्छ केलेलं होतं मी सगळं, तेव्हा काहीच नव्हतं, छोटंसं पिल्लू नव्हतं ना काही नव्हतं, मग हे सापाचं पिल्लू आलं कुठून? तर काय झालेलं आहे मैत्रिणींनो, आमच्या घराच्या शेजारी खूप म्हणजे खूप भयंकर गवत वाढलेलं आहे आणि त्याच्यामुळेच कदाचित हे सापाचं पिल्लू जे आहे ते निघलं असेल. मी तुळशीची पूजा पण करून आले तरी मला दिसलं नाही, पण उंबऱ्याची ज्यावेळेस मी पूजा करायला तिथं रांगोळी घालते त्यावेळेस मला मात्र दिसलं.
आणि मग मी लगेच घाबरले, कारण मला सापाची आणि पालींची वगैरे खूप भीती वाटते. आणि कसं असतं ते आपल्याला घाबरतात, आपण त्यांना घाबरतो. आता मी सहज इथं तांब्या आणि पंचफळ ठेवलं आणि एकदाच माझं लक्ष गेलं लक्ष गेलं की पटकन मग मी लगेच मोबाईल घेतला आणि तुम्हाला दाखवण्यासाठी. तर बघा ते खूप छोटंसं आहे, पण त्याच्यामध्ये चंचलपणा किती आहे, त्याचं ते पुढचं तोंड जे आहे ना ते अख्खं उचलतं आहे ते, त्याचंच मला नवल वाटत होतं. मी मोबाईलमध्ये आणि काय झालं होतं, त्याचा शेपूट बसलेला होता चिटकून. म्हणजे आपण झा मी म्हटलं ना की ओलं केलं होतं ना आपण पोर्च, बहुतेक त्याच्यामुळेच ते चिटकलं असणार आहे. आणि त्याला थोड्याशा शेपटाला मुंग्या लागल्या होत्या बघा ताईंना, आणि त्या मुंग्यांमुळं त्याला त्या चावत असतील, त्याच्यामुळे ते जे आहे ते असं खूप म्हणजे हे करत होतं. आणि त्याचं तोंड बघा ते किती वळवळ वळवळ करते, अक्षरशः अगदी दोन चार दिवसाचंच असेल. आणि पाठीमागं पण घरात निघलं होतं, आम्ही जेवायचं होतो आणि त्याच वेळेस ते निघलं होतं. तर त्यावेळेस आमच्या ह्याने लगेच उचलून बाहेर फेकलं होतं. आणि हे सुद्धा बघा मी आपली खराट्याची काडी घेतली, त्या काडीवरती त्याला उचललं आणि मी तिकडं गवतात सोडून दिलं. कारण काय होतं, आपल्यालासुद्धा भीती वाटते, पण त्याचासुद्धा जीव असतो, एवढा लहान जीव आहे, त्याच्यामुळे त्याला असं तसंही केलं नाही, मी गवतात सोडून दिलं. कसं आहे, एवढा श्रावण पवित्र महिना आहे, नागदेवताचं दर्शन झालेलं आपल्याला पण चांगलंच असतं. आणि एवढंच की एकदम छोटीशी पिल्लं निघतात, मोठे खरंच आपल्याला कुठंही दिसलेले नाहीत आजपर्यंत. त्याने नागराजाने आपल्याला काहीही त्रास दिलेला नाही, कारण त्यांची नागराजे जे आहेत ते महादेवाचे हे आहेत, त्याच्यामुळे आपण कधीही त्यांनी आपल्याला काही त्रास दिलेला नाही, काही नाही. त्याच्यामुळे आपण पण भक्ती व्यवस्थित करतो आणि कधीही त्यांनी बिचाऱ्याने आपल्याला दाखवून किंवा दिसून त्रास दिलेला नाही. ही अगदी ही छोटी छोटी जी आहेत ही निघतात. आणि ही पंचवीस दिवसाचं असेल तर ह्याचं आपल्याला चावलेल्याचं विष होतं. हे छोटे असेल, हे चावलं तर आपल्याला काहीच होत नाही. ह्याच्यापेक्षा मोठे असतात ना, म्हणजे जेणेकरून ते जन्मलेले असतात पंचवीस दिवसाचे, त्यांचं विष मात्र आपल्याला चढत असतं. त्याच्यामुळे ह्याच्यापेक्षा मोठं जर चावलं तर आपल्याला भीती असते. ह्यांचं छोट्यांचं काही नसतं, पण ते छोटं आहे, पण तरी पण मी टाकून दिलं तिकडं, म्हणजे त्याला गवतात सोडलं, म्हटलं नको जवळ घराला. आणि मागच्याच आठवड्यामध्ये ताईंनो घराच्या कडेने सगळं मी थायमीट टाकलं होतं. थायमीटचा वास खूप स्ट्रॉंग असतो, त्याच्यामुळे आपल्या घराच्या आजूबाजूला हे फिरकत नसतात. तरीसुद्धा हे पिल्लू कुठून आलं मला हेच काही कळलं नाही, कारण आठ दिवस झालं होतं थायमीट टाकून, त्याचा वाससुद्धा आणखीन आहे. पण मोठं कुठं दिसलं नाही, पण हे छोटं मात्र, पण हे छोटं कुठून आलं हाच प्रश्न पडला, कारण घराच्या तर सगळ्या बाजूने थायमीट टाकलं होतं. तर असं त्यांनी काय आपल्याला त्रास दिलेला नाही, पण एक तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलं की छोटंसं पिल्लू कसं असतं ते, कारण मी आता आजपर्यंत मी पाहिले नव्हते, पण इथं आलं तसं मला हे नाही नाही म्हटलं तर पाच सहा वेळा तर हे पाहायला मिळालेलं आहे. त्याच्यामुळे मला समजलं की हे छोटंसं पिल्लू सापाचं असतं, हे मोठं होऊन साप बनतो आणि ह्याला गणा म्हणतात, असं असं मी ऐकलेलं आहे इथं आल्यापासून. आणि हे खूप निघतात आमच्याकडं आता, आणि मला आता एवढं काय वाटत नाही ह्याचं. तर इकडे छान छोटीशी रांगोळी काढून घेतली तर ताईंनो, पायाला दुःख झालेला आहे, तो पाय बघू शकता मी असं वरती घेतलेला आहे, कारण उजवा पाय आहे त्याच्यामुळे पायाची मांडी कशी घातलेली आहे त्याच्यामुळे मांडी घालून व्यवस्थित बसता येत नाही. तर चला तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. श्री स्वामी समर्थ.